सध्या आपण Ahilyanagar शहराच्या विसर्जन मिरवणुकी मार्गावर आहोत. विसर्जन मिरवणूक मार्गामध्ये मानाचा गणपती जसा जसा पुढे चालत आहे तसं तसं भाविकांचे जे भक्तांचा जे आनंद आहे ते ओसंडून वाहत आहे. आपण सध्या Ahilyanagar शहराच्या ज्या या मुख्य बाजारपेठेच्या मार्गावर आहोत. बाजारपेठेवर हे भक्तांकडून जे आहे ते रांगोळीची जी सेवा आहे ती सेवा केली जात आहे. अक्षरशः मग कापड बाजारपासून तर ते आता थेट चितळे रोडचा जो परिसर आहे हा कंप्लीट एक दोन ते तीन किलोमीटरचा जो परिसर असतो ते थेट दिल्ली गेटपर्यंतचा जो चार किलोमीटरचा जो परिसर असतो या परिसरामध्ये देखील ही सगळी रांगोळीची जी सेवा आहे ही रंगसंस्कृती जो ग्रुप आहे हा अनेक वर्षांपासून जे आहे ते देत आलेला आहे. या ग्रुपमध्ये कमीत कमी एक शंभर ते दीडशे जे सदस्य आहेत ते या सगळ्या रांगोळीची जी सेवा आहे ती आपल्या स्वकमाईतून करत असतात. आपण सध्या या रंगसंस्कृतीचे जे संचालक आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं या सगळ्या सेवेमागं काय त्यांचं सेवा असते ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, आपण रंगसंस्कृतीच्या मार्फत काय नेमकी सेवा करत असतो तुमच्याकडे?
सर, ॲक्च्युली ही सेवेचं माझं निर्माण जी मनात आली की आतापर्यंत फक्त पुण्याच्या मानाच्या गणपतीच्या पुढे पायघड्या होत होत्या, पण आपल्या नगरच्या का नाही होत, म्हणून ती संकल्पना त्यांची डोक्यात घेऊन मी आपल्या नगरमध्ये चालू करतो. आणि ही संकल्पना चालू करून आता अठरा वर्ष झालेत आणि अठरा वर्षामध्ये म्हणजे आमचा पूर्वीचा ग्रुप हा खूप लिमिटेड होता, पण न कळत न कळत आमचा ग्रुप कसा मोठा झाला हे आम्हालाही कळलं नाही. एवढे अदृश्य हात आम्हाला सहकार्य करतात, आम्हाला मदत करतात की आम्हालाही कळत नाही की एवढी मोठी रांगोळी आपण कशी काढतो आणि एवढा लांबचा पट्टा कसा कव्हर करतो आणि वेळ कसा निघून जातो हे देखील आम्हाला कळत नाही. पूर्वी आम्हाला रंग थोडे कमी लागायचे, रांगोळी कमी लागायची, पण दिवसेंदिवस आमचा पल्ला वाढत गेला तसं रंग रांगोळीचं प्रमाण थोडंसं वाढत गेलं. आणि दिवसेंदिवस पूर्वी काय व्हायचं, सहकार्य चांगलं राहायचं प्रशासनाचं, पण दिवसेंदिवस का ढासळू राहिलं कळायला तयार नाही. आज रस्ते बंद नव्हते, रांगोळी काढायला खूप अडचण आली ती आम्हाला, लोक ऐकत नाही, लोक टू व्हीलर फोर व्हीलर अक्षरशः रंगावरनं घालत होते, थोडीशी हुज्जत होत होती, पण पोरं सहकार्य करत होते. थोडं प्रशासनाने जर अजून सहकार्य केलं, सहकार्य करतातच ते, पण जर अजून थोडं सहकार्य वाढवलं, आम्हाला थोडंसं रस्ते लवकर बंद करून दिले तर आम्हाला अजून उपक्रम थोडा अजून चांगल्या प्रतीने करता येईल. थोडं तुम्ही प्रशासनाला म्हणणं मांडलं आमच्या तुमच्या सहकार्याने तर अजून बरं होईल.
किती किलोमीटरचा हा परिसर आपण पायघड्या करत असतात रांगोळीच्या?
हा जवळजवळ साडेतीन चार किलोमीटरच्या आसपास भरतो सर. आम्ही तेली खुंटाच्या पूर म्हणजे तिथून चालू करतो, मग तेली खुंटापासून ते M G road, M G रोडवरनं कापड बाजार, कापड बाजारापासून नवी पेठ, नवी पेठपासनं आपल्या नेता सुभाष चौक, चितळे रोड, चितळे रोडवर चौपटी कारंजन, दिल्ली गेटची वेशपशी आमचा शेवट हे होतं, रांगोळी होती.
काय भावना असतील तुमच्या की तुम्ही ही सेवा इतक्या वर्षापासून देता?
सर, भावनाबद्दल काय सांगायचं, आमचं ग्रामदैवत येते आणि त्यांचे आशीर्वाद एवढे भरभरून येतात की आम्हाला ते सांगताच येणार नाही शब्दामध्ये, एवढं सांगू शकतो. गणपती बाप्पा!
नक्कीच आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याशी जा- जा- संवाद साधूया. काय, किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
जवळजवळ अठरा वर्ष झाले आम्हाला काड्या काढायला लागून.
काय भावना आहे?
भावना तर खूपच आहे त्याच्या. आणि आमचं कसं तीनशे पासष्ट दिवस फक्त आजच्या दिवस आमचं दुकान बंद असतो, कारण की फक्त ग्रामदेवची सेवा करायसाठी बंद असतो आमचं आजचं दुकान.
रांगोळीला मै- महिलांसह पुरुषांचा देखील हातभार लागतो यामध्ये, अ, काय सांगाल?
सगळ्या जणांचं, म्हणजे असं म्हणत नाही की महिलांचं, पुरुषांचं, वयस्करांचं, लहान पोरांचं, सगळ्यांचं ह्याच्यात साथ असतो सगळ्यांचा.
यामध्ये मागच्या वर्षी आपल्या आजी देखील होत्या सत्तर वर्षाच्या, आज आलेल्या आहेत का नाही माहीत नाही.
आज ते नाही आले, आज त्यांचं थोडंसं दु- तब्येत बरं नव्हती ना, म्हणून ते नाही आले आज यावेळेस.
मग आता कुठपर्यंत रांगोळी काढणार?
आता दिल्ली वेशीपर्यंत काढणार, दिल्ली गेटच्या वेशीपर्यंत.
नक्की जे जे रांगोळीचे पायघडे आहे याची सेवा ते अनेक वर्षांपासून अ, श्री विशाल गणेशाच्या चरणी करत असतात. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.